सध्या आपण रावगाव तालुका करमाळा या ठिकाणी उपस्थित आहोत. या ठिकाणी अ, या गावातील अनेक शेतकरी हे उपस्थित झालेले आहेत. नेमकं काय त्यांच्या भावना आहेत, काय त्यांची मागण्या आहे, नेमकं काय इथं का उपस्थित झालेले आहेत ते आपण त्यांच्याकडनं जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. अ, इथं गावचे माजी सरपंच आहेत. काय सरपंच, काय नेमकं विषय काय झाला इथं, काय लोक उपस्थित आहेत?
गेली गेली सात आठ वर्ष आम्हाला तीन दिवसातून एकदा लाईट आहे, ती पण पूर्ण दाबानं चालत नाही. शेतकऱ्यांचे अतोनात हाल चाललेले आहेत. एम एस सी बी कडे आम्ही वारंवार पाठपुरावा केला, ती लोड शेडिंगचं कारण सांगतायत, वरूनच अं, आमचा ट्रान्सफॉर्मर जळाला आहे. नेहमीच अं, वेगवेगळी कारणं सांगते. तर परत एकदा काय म्हणते की लोड वाढलाय. आजपर्यंत लोड वाढला नव्हता का? अच्छा, आता अचानकच लोड वाढलाय का? मला आपल्या माध्यमातून एकच विनंती करायची, तालुक्यात कुठं लोड शेडिंग नाही आणि लाईटचा प्रश्न नाही. फक्त रावगाव आणि वंजरवाडी, लिंबेवाडी या तीनच गावाचा लाईटचा प्रश्न आहे. आम्ही वारंवार विनंती करूनही एम एस सी बी प्रशासन दखल घेत नाही. त्याच्यामुळं आता जर दखल नाही घेतली तरी आम्ही भविष्यात खूप मोठं आंदोलन करू आणि रास्ता रोको करू.
आम्हाला अं, रावगाव या ठिकाणी पूर्ण दाबाने वीज येत नाही आणि तुम्हाला तुम्हाला सांगतो, पूर्ण दाबाने वीज येत नसल्यामुळे काय होतंय, आम्हाला आठ तास द्यायची ती सहा तास द्या, पण दिवसा अकरा ते चार द्या. कारण आता वा वा- वाघाचं बी साम्राज्य आमच्या आसपास यायला लागलंय, त्याच्यामुळं बिबट्याचं, त्याच्यामुळं शेतकरी भयभीत झालाय. त्याच्यामुळं महावितरणला माझी विनंती की बाबा दिवसा पूर्ण दाबाने आम्हाला लाईट द्यावी, एवढी महावितरणला विनंती.
विठ्ठल खाडे.
बर.
आज अशी परिस्थिती लाईटची शेतकऱ्याची की किती ट्रान्सफर जळाल्याची एम एस सी बी विचारा, शेकडो मोठे जळाल्यात, लाईटच नाही. चार तास लाईट येते, त्यातनं तेरा वेळा लाईन जाते चार तासात. एक एक सारा सुद्धा भरणं व्हाय नाही. शेतकरी हैराण झालाय. त्याला काहीतरी वारंवार एम एस सी ला ही केलं तरी काय सगळी ती टाळाटाळ करतात. लाईट काय उच्च दाबाने मिळत नाही. कितीतरी शेकडो मोठे जळाले शेतकऱ्याच्या भुर्दंड. पाणी असून काहीच करता येईना, लाईट कशीच चालत नाही आणि पुन्हा बिबट्याची दहशत निर्माण झाली.
किती आहे तुमची, किती एकर शेती आहे?
माझी पंधरा एकर शेती.
बर, काय लावलंय आता?
आता गहू, मका, कांदा.
पाणी असून देत
पाणी असून देता येत नाही पाणी.
जळून चाललंय.
जळून चाललंय. गहू उगवानाच, उगवायलाच तयार नाही गहू. आठ दिवस झाला गहू पेरलाय, पाणी अभावी.
पाणीच नाही.
सारखीच आहे ही ब- ह्याच्या आधी बी सारखंच आहे ही वेळ रायगाववर, सारखीच आहे ही वेळ. मागून आमचं सबस्टेशन मंजूर होऊन दोन वर्षे झाली. पाच वेळा सबस्टेशन मंजूर झालं विजयदादा खासदार असल्यापासून. राजुरीचं पाठीमागून गेल्या वर्षी सबस्टेशन मंजूर झालं आणि ती चालू पण झाले.
रायगावचं सबस्टेशन अजून कुठंच काही नाही त्याचं.
मंजूर होऊन सुद्धा काय
मंजूर सुद्धा होऊन तीन वर्ष झालं मंजूर होऊन, संजय मामानी मंजूर केलंय, त्याला कोण ठेकेदार आहे त्यांनी काहीच केलं नाही आजपर्यंत सुद्धा. पाठीमागून राजुरी या गावचं सबस्टेशन पाठीमागून एक वर्षांनी मंजूर होऊन ती चालू बी झालंय तीन महिन्यापूर्वी. आज अशी परिस्थिती रायगावची, लाईटच नाही.
सबस्टेशनचं काम पूर्ण झालं?
सबस्टेशनचं कामच पूर्ण नाही.
ठेकेदार करत नाही काम.
हा. काय नाव तुमचं?
तर नवनाथ कोळेकर. रायगावमध्ये रा- लाईटीचा प्रश्न इतका गंभीर झालाय की आम्हाला दिवसाला एक तास सुद्धा लाईट येत नाही. तर बाई, आमच्या शेजारीच मांगी गाव आहे, मांगीला दहा तास लाईट दिवसा कंटिन्यू येते की ती एक अशी उच्च दाबाने लाईट येते की अं, तिथं काही अडचण नाही. मग आमच्या इकडेच काय प्रॉब्लेम आहे हा? आमच्या इकडे गॅप येतोय आम्हाला दिवसाड निम्या गावाला दिवसाड एक अं, या वाडीला अं, अं, चार तास <clears throat> दिवसाड लाईट. मग दिवसाड लाईटीत आम्हाला एक तास बी लाईट भेटत नाही. ही परिस्थिती आमच्या आज चार वर्षापासून हीच परिस्थिती आहे. पण आता तर दोन महिने झालं एक ता- तास सुद्धा लाईट दिवसा आली नाही आम्हाला. त्यामुळे हे तुमच्या माध्यमातून एवढं सांगायचंय की लवकरात लवकर अं, महावितरण याची दखल घेऊन आम्हाला योग्य न्याय द्यावा.
लाईटीचा असा प्रश्न झाला की आमचा असा प्रश्न आहे की प- पाणी असताना सुद्धा गहू पेरायचं माणसाचं काय पाय थांबलेत आणि पेरून सुद्धा त्याला उगवायला पाणी नाही. पाणी दिल्याशिवाय तर काय ती गहू उगवत नाही. मग काय बाय लोक पेरायची थांबलेत आणि पेरलेली माणसं बी तशीच थांबलेत ते, कारण तर ते पाणीच नाही त्या रानाला. पण पाणी दिल्याशिवाय तर गहू उगवत नाही. आमचं अं, सहा सात एकर आहे.
म्हणजे गहू लावलेला आहे पण अं,
पा- उगवायला पाणी दिल्याशिवाय उगवतच नाही ते गहू. हा, आता लाईटीचा प्रश्न असलाय म्हणून माणसाने पेरायचे थांबलेत काय आणि काय पेरलंय त्याला पाणी नाही.
लाईट किती एक तास येते?
एक तास ती त्यातनं चार बाऱ्याचं ती आणि एक तासा सारा अकरा बाऱ्या भिजवा लागतो एक सारा, त्यातच पाणी जातंय. गेली की लय पाणी लावायचे, गेली की तिथंच बटन दाबायचं, म्हणजे कडेला तो सारा जातच नाही.
होय.
हा, जातच नाही.
एक सुद्धा सारा जात नाही.
काल तीन तासात ती तीन सार झालेत तीन तासात. हा.
एक चारा भेटला तीन तासात, एक चारा.
बर. एक चारा.
हा, आणि पाच हजाराचा गहू पेरला.
बर. बर.
हा, पाच हजाराचा गहू पेरलाय, हे काय करायचं? आणि खत पेरलं ते अं, चार हजाराचं आणि एक चारा झालाय.
बर. होय.
हा.
आता इथं बोलायचं काय काय होतंय?
अहो, पांड्याच्या गहू पेरला डिप्पीच्या गोटाला, डिप्पी नीट झाली झाली डिप्पी नीट.
लाईट
आता त्याला शेत दे तरी पण लाईटच चला ना ते.
बर. असं किती दिवसापासून चालू आहे?
आ?
असं किती दिवसापासून?
अहो, जर तीन वार झालं, तीन वार झालं, लाईटच चला नाही तर एक सारा होतोय लगेच जाते, परत येते अर्ध्या तासाने, परत एक सारा आणि पुढे लगेच जाते या.
दिवसा लाईट
आणि तेव्हा ते जाते काय बोलतोय जीव जीव अहो, फक्त तुमच्या पा- फक्त बघायचं.
एका दिवसाआड लाईट, एका लाईट आहे. एका दिवसा लाईट आहे ती बी चार तासात, चार तासात जाती ती सोळा बाऱ्या. आणि भरणच होत नाही काही शेतकऱ्याचं रात्रून दिवस. आणि रात्री अपरात्री जायला बी त्या बिबट्याची दहशत आहे, रात्रीचं लाईटच नाही, तर रानात बी नाही घरात बी नाही कुठंच नाही, अशी परिस्थिती निर्माण झाली.
विठ्ठल नारायण नागरगोजे. आठ दिवस झाले गहू पेरून सगळी चार एकर गहू पेरलेला अजून पाणी सारत नाही. समक्ष येऊन बघा तुम्ही.
जवळच आहे बघा.
दुसरं काय नाही, आम्हाला लाईट पाहिजे. दिवसा लाईट, रातच्याला लाईट म्हणल्यावर रातच्याला काय करायचं? आणि रातच्याला बी लाईट नाही. हा, पाखरं खायला लागली सगळी.
सगळ्या इलेक्ट्रिक मोटरी प्रत्येकाच्या जळाल्या, शंभर इलेक्ट्रिक शेकडो मोटरी जळाल्यात, चार ट्रान्सफर पण जळाल्यात.
मोटर चालली आणि बरोबर चाल जा- वर बी चढली आहे. पण आता कवा चा- चालवायचं त्याला चार्ज करायचं. पुन्हा जरी लाईट आली चालू झाली तर एक सारा होत नाही राव. मग आता एकाच सारा पुन्हा गेले का लाईट, पुन्हा येते एक तासाने आणि पुन्हा आली का डीब येते मोटर द्यायच्यात शेषा का दोन बरं झालं अं, मोटर भरायचे, दोन बरं झालं मोटर भरायचे, त्याला घ्यायचे ते अडीच हजार रुपये मोटर भरायला मगर बोटवत.
सुद्धा आपण महावितरणला निवेदन दिली होती आणि आंदोलनाचा इशारा दिला. त्यानंतर काही काळ लाईट सुरळीत केली होती, परंतु परत सुद्धा असाच कुठे प्रश्न उद्भवतोय, काय सांगा?
आंदोलन केलं आणि काही केलं तेवढ्यापुरती एक दोन दिवसापुरती लाईट सुरळीत सोडतात. पण ही मला एक अधिकाऱ्यांना सांगायचंय की ही गेंड्याच्या कातडीचे असणारे अधिकारी त्यांना आम्ही आज तुमच्या माध्यमातून तुम्ही आलात, गाववाल्यांना सहकार्य केलं, ही कुठतरी गावाचा आवाज उठवता, याबद्दल प्रथम तुमचं आम्ही अभिनंदन करतो. आणि दुसरी गोष्ट अशी की आज आम्ही जवळजवळ दोन अडीचशे लोकांच्या सह्या घेतल्यात. आम्ही निवेदन आज एम एस सी बी ला देणार आहोत आणि शुक्रवारी सकाळी अकरा वाजता सर्व शेतकरी बांधवांना माझी एक विनंती की एक दिवसाचं काम थांबून आपण सगळ्यांनी एम एस सी बी वर जाऊन त्या अधिकाऱ्याच्या तोंडाला काळं फासू, नाहीतर त्या एम एस सी बी ला टाळं ठोकू, ही माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती. यावं आज आम्ही आंदोलन आंदोलनाचं निवेदन देणार आहोत आणि पुढली दिशा लवकरच आम्ही तुम्हाला सांगणार आहोत.
रायगाव मध्ये एकूण किती शेतीचं क्षेत्र आहे?
रावगाव मध्ये जवळपास बा-, बावीसशे हेक्टरच्या आसपास क्षेत्र असून आजची लोकांची परिस्थिती, ऊसावाल्यांची काही लोकांचे ऊस तुटून गेल्यात, गहू गहू लोकांनी पेरल्यात, पण काय होतंय, गव्हामुळे रान असल्यामुळे गव्हाला कोंब येतोय, त्याला पाणी न दिल्यामुळे तिथेच जळून बसतोय, याची उगवण क्षमता कमी होती, त्यामुळे लोक पेरणी करायला सुद्धा घाबरतात की अधिकारी ह्या कुठल्याही गोष्टीकडे लक्ष देत नाहीत. दुसरी गोष्ट सांगायची अशी की एक दोन वर्ष झालं इथं एम एस सी बी सबस्टेशनचं काम चालू आहे, मागून राजुरी गावचं सबस्टेशन काम मागून चालू होऊन सबस्टेशन चालू झालं, पण आम्ही प्रत्येक वेळेस ठेकेदाराला कॉन्टॅक्ट करून अधिकाऱ्यांना कॉन्टॅक्ट करून ही कुठल्याही पद्धतीची दक्षता घेत नाहीत. त्यामुळे आम्ही उद्याच्याला शुक्रवारी ठेकेदाराला सुद्धा अधिकाऱ्यांना सांगणार आहे, ठेकेदाराला सुद्धा एमएसईबी मध्ये बोलवा आणि कामाला कधी चालू करून देता हे आम्ही त्यांना विचारणार आहोत.
आता सध्या हे हा जो प्रश्न उद्भवलेला आहे विजे संदर्भातला, हा नेमका अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणाचा आहे का का लोडच प्रत्येक वेळेस कारण देत आहेत?
शंभर टक्के अधिकाऱ्याचा हाल हलगर्जीपणा आहे. लोडचं कारण येतच नाही ना. त्यांनी काय म्हणतात, तुमचा लोड वाढतोय. लोड का वाढतोय याचं कारण मी तुम्हाला सांगतो. तीन दिवसाआड लाईट सोडतात ती. मग आज जर प्रत्येक शेतकऱ्याची कॅपॅसिटी एक पाच एकरासाठी पाच एच ची असली तर तीन दिवसानंतर लाईट आल्याच्या नंतर एका दुसरा शेतकरी दोन मोटर चालू करतो ना, एका दुसरा शेतकरी दोन मोटर चालू करतो. त्यामुळे त्यांनी काय म्हणायचं, लगेच लोड वाढतोय आणि लगेच लाईट बंद करतात. एक आठ तासामधून आठ तास तर नाहीच, आज आज दोन ते सहा पर्यंत चारच तास लाईट देतात. चार तासात काय होते, अर्धा सारा गेला लाईट जाते. त्याच अर्ध्या सारा पुढे भिजवायसाठी परत तो कडला जाऊ तर दोनदा लाईट जाते. मग जर शेतकरी इतक्या हालातीतनं सगळं कष्ट करून आपली रोजीरोटी भागवतोय आणि अशा शेतकऱ्यांना जर त्रास होत असेल तर ही शासन, हे अधिकारी काय करतात? हे दखल घेत नाही का?
शासनाचं धोरण आहे दिवसा लाईट द्यायची शेतकऱ्याला,
यांचं दखल घेणं काम नाही का?
शासनाचा धोरण
आज आज जवळजवळ सात आठ वर्ष झालं ही रावगावची ही परिस्थिती. दोन दिवसाला लाईट येते, दिवसाड येते, मोर्चे करा, आंदोलन करा, ह्यांना काय फरक पडत नाही. पण आता शेतकऱ्यांनी सगळ्यांनी विचार केलाय, शेवटची लढाई.
शुक्रवार द्यायचं.
जर शुक्रवारपर्यंत यांनी दखल नाही घेतली, आम्ही शुक्रवारी आज निवेदन देणार. शुक्रवारी हजारोंच्या संख्येने शेतकरी एमएसईबी मध्ये धडकणार आहेत रायगावची.
दखल घेतील वाटतंय का?
दखल घेतील का नाही?
कारण की याच्या आधी सुद्धा आपण आंदोलन केले होते, निवेदन दिली होती, तरी सुद्धा त्यांच्यावर कोणताच फरक पडत नाही.
आता फरक पडत नाही म्हणूनच लोकांच्या मनात जागृती झाली की बाबा आपण दहा पाच जण जाऊन काय फरक पडला नाही. त्यामुळे तीव्र भावना आहेत आणि हजारोंच्या संख्येने लोक उद्या शुक्रवारी येणार आहेत.
भावना तीव्र आहेत.
दखल नाही घेतली तर पुढची भूमिका काय असेल?
पुढची भूमिका तिथं गेल्याच्या नंतर लोकांचे, मला तुमच्या मार्फत एमएसईबी वाल्या अधिकाऱ्यांना एक सांगायचं की बाबा आज रावगावच्या परिसरातील लोकांची अति तीव्रता आहे, म्हणजे नाराज नाराजी. जर उद्या तिथं लोक येऊन काय अनुचित प्रकार घडला तर त्या गोष्टीला सगळी एमएसईबी जबाबदार राहणार आहे. कारण प्रत्येक घरचे लोक असतात, लोकांच्या भावना तीव्र आहेत, लोक तेवढ्याच अडचणीत आहेत. त्या अडचणीच्या तीव्रतेच्या भावनेमुळे जर लोकांनी तिथं येऊन काय अनुचित प्रकार घडवला तर ह्या सगळ्या गोष्टीला जबाबदार ही एमएसईबी महावितरण राहणार आहे.
मुख्यमंत्र्याचं धोरण काय आहे? शेतकऱ्याला दिवसा लाईट द्यायचं आणि हे अधिकारी का देत नाही शेतकऱ्याला लाईट? दिवसा बी नाही आणि रात्रीच्याला बी नाही. मुख्यमंत्री साहेब तर रोज म्हणतात शेतकऱ्याला दिवसा लाईट, चोवीस तास लाईट.
चोवीस तास लाईट आहे.
अहो मुख्य मुख्यमंत्री साहेब, दोन तास तुझं लाईट चालना का एक तासभर चालना, एक हांडा भरूस तर तुझं लाईट ठिकाणा वस्तीवर तर.
याचं तुम्ही मुख्यमंत्र्यांनी ह्याची दखल घेऊन याचं सर्वेक्षण करून तुम्ही ते ह्याला आमचं काय चुकत असलं तर आम्हाला शासन करा. यात काय परिस्थिती ही रायगावची, पूर्ण रायगाव आणि रायगावच्या पंचक्रोशीत चार वाड्या आहेत, लिंबेवाडी, कुरणवाडी, पुंजेवाडी, डुकरेवाडी अशा चार वाड्या आहेत रायगाव खाली. सगळ्याची हीच परिस्थिती अशी. शासनाचं धोरण किती चांगलं आहे, पण तरीही अधिकारी जाणून बुजून करतात का काय ही बी कळाना झालंय. हा? हा.
मागच्या दोन तीन दिवसात आढावा बैठकला आम्ही गेलतो जेऊरला. त्या आढावा बैठकमध्ये साहेब जुनकन साहेबांनी सांगितलं होतं की दोन दिवसात आम्ही लाईट तुमची क्लिअर करून देऊ, पण आतापर्यंत काय लाईट क्लिअर झालेली नाही. त्यामुळे लोकांचे बहुत हाल होत्यात. त्यामुळे तुम्ही काहीतरी निर्णय घ्यावा अशी आमची इच्छा आहे. ते आम्ही विचारतोय तुम्हाला, ते घेत्याल का? शुक्रवारी करणार आहोत.
मी बबन सोपान राख हे वंजरवाडीचा बोलत आहे. तरी पण लाईटीची इथं अशी परिस्थिती की चार वेळा सबस्टेशन आलं बी परत गेलं बी तरी त्याची काही निर्णय झाला नाही. शेवटी पाचव्या बारीने आले, त्याचं काम काय होत नाही. त्याची दखल तुम्ही घ्यावा अशी ही माझी नम्र विनंती. अरे तिथे जर आलो तर मग ब- श- प- हजारो लोक येतात, काय करत्यात काय नाही ते कुणाची कुणाला सांगता येणार नाही. वीज बोर्ड तोडत्याल, दगड घालत्याल, काचा फोडत्याल, ही गॅरंटी नाही. मग त्याला जबाबदार आम्ही नाही, शासनाला जबाबदार राहावं लागेल, ही आमची विनंती. हा? उद्रेक होणार आहे सगळं. मग काय आम्ही व- वैतागून गेले लोक. संध्याकाळी लाईट नाही, परत दिवसा बी नाही, बिबट्याचं भ्या, ह्याची गॅरंटी तुम्ही देणार आहे तर देणार असेल तर तसं सांगा, मग ठरवू आम्ही काय करायचे.
इथली लाईट नाही लागली तिथली लाईट लावायला जायच्या की
मग तिथली लाईट चांगली लावायची, मग तशी हायगाईच करायची नाही.
फुल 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 करंट लावायची.
हा, मग आम्ही वस्तीवर राहतो, वस्तीवर लाईट नाही, चुकाट्याचं बी आहे सगळं म- भरपूर झालेले, बिबट्याचं बी आहे. आम्ही काय करायचं नेमकं हे तुम्ही ठरवायचं ना. ह्याची दखल घ्यावा. मोटरा जळत त्यात पाच मिनिटं लाईट येते, लगेच मोहर शेतकरी दाऱ्यावर जातोय तवर तर लाईट मागे जाते. मोटरा जळत त्यात, तारा तुटत्यात, खांब पडलं तरी कोणी विचार करीत नाही. ह्याची दखल तर वीज बोर्डाने घ्यावा.
मेसेज टाकून देतात, घोटाळा झाला, चाललं घरी शेतकरी. काय थांबतोय शेतकरी? हा, घोटाळा झाला, तारा तुटल्या, खांब पडलं, लगेच पडत येत का खांब तासात? हा, पळ वाटत लगेच मेसेज टाकला की शेतकरी घरी जाऊन बसतो आराम. सकाळ हाय चिंता त्याला उठलं की.
हांडावर हांडावर पाणी मिळत नाही.
पाणी नाही,
एक हांडा.
लोक राहायला आता पाणी सुद्धा प्यायला मिळणार नाही.
पाणी नाही. आमची गुरं प- पंधरा सोळा माझी गुरं उपाशी मारतात पा- पाण्या वाचून, आणि विहिरीला पाणी शेता बी येत नाही आता पाण्यासारखं.
आता विहिरी राहिलंच नाही पाणी
शेतासारखं.
पाणी पाणी वाहतंय, अजून काही रानं नीट झालेली नाही पावसामुळं.
पावसामुळे.
हा, आणि ती रानं नीट होणारच नाही, आता लाईट चलत नाही, पाणी खाली कुठून जाईल?
आणि अशी लाईट
लाईट पाणी जर नसलं तर लाईट फुल असती, पाणी असलं की लाईट नसती. हो का एवढे
पाणी पाणी असलं की लाईट
नसती नसती नसती.
लाईट असली की पाणी नसतं.
अहो, लाईट असली की पाणी नसतं. हो का हे असतंय.
भरणं असलं का तेव्हा लाईट देतात आणि जेव्हा नाही तेव्हा काहीच देत नाही. हा, ज्याला आपल्या आपल्या गरजेला भिजवायचं असली.
बर हा, बर
राहिलो एक तर पाव निसर्गाने रबी खरीपाचं पीक घालवलं, आता लाईटी रबीचं पीक घालवती, म्हणजे शेतकरी उपाशी मारायची पाळी आली. त्याच्याबद्दल काय विचार करणार आहे सरकार आता? नाही, एवढंच बाकीचं काय बोलायचं आता.
करेल का सरकार विचार?
काय करते का केलंच केलं नाही, आत्महत्या चालू करा ते विदर्भासारख्या.
मग मतदान मतदान करायचं,
मग मतदानाला चट बघते आणि काय पैसे वाटून मतदान घेते ते करतात. काय याला काय जनता पाच पाच हजार दिवस पुढे दहा दहा हजार देते राहिलेल्या लोकांना राहिलेल्या लोकांना आम्ही तर आता पुत्र फुकटच मतदान दिलं, कुणाला कुणाकडून रुपया घेतलाय का?
तुम्ही देताय की पण मतदान मतदान तुम्ही देताय की? हा, पैसे नाही पण असं देताय की मग आपलं मतदान दिल्यावर सरकार येतंय की.
असं असं हा असं फुकट मत देतो की हा मतदान तर द्यावंच लागते, आलं फुकट किंवा विकत.
हा
अहो, ऐकून घ्या, मतदान दिलं तरी काही सुद्धा रायगावला उपयोग होत नाही, काही सुद्धा फायदा होत नाही हे रायगावचा.
हा
हा, पाणी नसलं की लाईट दिवसभर फुल चालती आणि पाणी असलं हिरीगत भरलेल्या असल्या की आमच्याकडे लाईट कसली चालत नाही. हा, लगे घोटाळा आला, मेसेज झाला, घोटाळा झालं बंद. रातचं यायचं तिथून रानातून अंधारतंय मरणाचं चगाळ्यान फिगाळ्यान मरणाचं यायचं इथून इथं.
होय.
हा, अशी परिस्थिती या.
खाल्ला एक माणूस वाघ आणि लाईटी पाहिजे.
हा हा.
मागच्या दोन वर्षात. नाव सांगा.
माझं नाव प्रशांत लक्ष्मण शिंदे, मी रायगावचा रहिवासी. गेले दहा ते पंधरा वर्ष झालं रायगाव रायगावला लाईट असून नसल्यासारखी. वारं पांड्याला आलं की लाईट ते रायगावची, अशी अवस्था आहे.
बर.
तुम्हाला सांगतो, अक्षरशः तुम्हाला सांगतो, कमीत कमी आम्ही शंभर ते दोनशे आंदोलन झाले असेल एमएसईबी ला, तरी पण काय एमएसईबी ला काय जाग येत नाही. अक्षरशः आम्ही त्यांचे कार्यालय लॉक केले, कमीत कमी दहा वेळा झाला असेल. तुम्हाला सांगतो, नुसते आश्वासन देते तर आश्वासन आश्वासन. आम्हाला तर वाटतं ते पुढाऱ्यांपेक्षा हीच मोठे पुढारी झालेत का काय माहित.
पुढारी आश्वासन देते पण त्यांच्यापेक्षा जास्त आहे.
त्यांच्यापेक्षा हे कलावती साहेबांनी तर तुम्हाला सांगतो अशा गप्पा मारतोय. त्या दिवशी लाईट गेली, मी फोन स्वतः केला तर अक्षरशः म्हणते आम्हाला वरिष्ठांशी बोलावं लागेल तिथं सबस्टेशनचं ट्रान्सफॉर्मर बसवायसाठी. म्हणजे अक्षरशः शेतकऱ्यांना कुठल्या पद्धतीचे आश्वासन निश्चित देऊन देऊन हे करतात. आमची प्रॉब्लेम एवढाच आहे, तुम्हाला सांगतो, एक तर सबस्टेशनचं काम एकदम संत गतीनं चालू आहे. काम जवळजवळ एक महिना ते दीड महिन्याच्या आत व्हायला पाहिजे, ते आणखीन काय होत नाही. जर असं जर राहील अशीच परिस्थिती तर आम्हाला आंदोलन नाही, यापेक्षा सुद्धा तीव्र पद्धतीने आंदोलन करावं लागेल. येत्या शुक्रवारी आम्ही शंभर टक्के मोठ्या प्रमाणात, मग त्यावेळेस तुम्हाला सांगतो जी काही शासनाचं नुकसान होईल त्याला सर्वस्वी रायगाव ग्रामस्थ जबाबदार राहणार नाहीत.
भावना तीव्र आहे त्या.
भावना खूप तीव्र आहेत. अक्षरशः तुम्हाला सांगतो, ज्या दिवशी पाऊस आमच्या अं, विहिरीला पाणी, त्या दिवशी लाईट यांच्या शंभर टक्के नसतात. बिल तर तुम्हाला सांगतो, आता तर नशीब त्या फडणवीस साहेबांचं आणि अजितदादांचं की त्यांनी वीज बिल माफ केली, नाही नाहीतर अक्षरशः अशी परिस्थिती होती की लाईट आमच्या दारात पाणी आलं की लगेच यांच्या माणसं आली तुम्हाला सांगतो कट करायला. एवढी वाईट अवस्था होती तुम्हाला सांगतो. आणि पैसे भरून सुद्धा लाईट आम्हाला टायमाला देत नाही.
एक तासाचं बिल येत असेल.
आता काय सांगायचं तुम्हाला सांगतो, एक तासाचं बिल म्हणजे एकतर अक्षरशः पाटात चार वेळा पाणी जातंय तो एक फुटावरती एका दिवसात. आ- वाईट अवस्था आहे तुम्हाला सांगतो शेतकऱ्यांची. त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो, शासनाने याची गंभीर दखल घ्यावी. जर अन्यथा तुम्हाला सांगतो, याची जर नाही लवकर लवकर का- दखल घेतली तर येत्या शुक्रवारी शंभर टक्के मोठ्या प्रमाणात आणि जे काय आंदोलन होईल आणि जे काय तुम्हाला सांगतो अं, उद्रेक होईल त्याचा सर्वस्वी शासन जबाबदार राहील.